नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला झटपट बनणारी चकली बनवून दाखवणार आहे, ती पण संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी तांदळाची कुरकुरीत चकली कशी बनवायची. तर अगदी मी लहान सहान काही महत्त्वाच्या तुम्हाला दोन तीन चुका टाळायच्या सांगणार आहे. तर त्या नेमक्या कोणत्या चुका टाळायच्या आहेत तर त्या तुम्हाला पाहण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पाहावी लागेल. अगदी झटपट बनणारी ही चकली आहे. अगदी तुम्ही जवळपास दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही चकली बनवून तयार करू शकतात.
तर पाहू शकतात बघा काय मस्त अशी इथं सुरेख रंगाची आणि एकदम अशी कुरकुरीत अशी इथं आपली चकली बनवलेली आहे. ती अगदी शेवटपर्यंत कुरकुरीतच राहते. तर ही चकली शेवटपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी कोणकोणत्या चुका टाळायला पाहिजेत तर त्याच मी आजच्या रेसिपीमध्ये अगदी सविस्तरपणे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पीठ कसं मळायचं, पीठ मळताना कोणती काळजी घ्यायची, कोणत्या चुका टाळायच्या, चकली तळताना कोणत्या चुका टाळायला पाहिजेत, आणखी चकली बनवताना बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच जणीकडून असे तुकडे पडतात आणि मग ती तळताना अशी विरघळते तेलामध्ये. तर त्याच्यासाठी मी भरपूर अशा लहान सहान मी तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत. तर अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने मी रेसिपी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रेसिपी थोडीशी मोठी झालेली आहे कारण कसं सविस्तर तुम्हाला एकदम म्हणजे सांगितलेलं आहे त्यामुळे, पण अगदी म्हणजे काही लहान सहान टिप्स आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची पण अशीच एकदम कुरकुरीत संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी तांदळाच्या पिठाची झटपट बनणारी चकली तुमची पण नक्कीच होणार आहे. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा.
चला आता इथं आपण साहित्य बघूया. इथं तांदळाचं पीठ लागणार आहे. तर इथं बघा हे तांदळाचं पीठ आपल्याला तीन वाट्या घेतलेलं आहे. आता तीन वाट्या तांदळाचं पीठ आणि इथं डाळवं घेतलेलं आहे. तर याच वाटीने एक वाटी डाळवं आहे. आता हे डाळवं आपल्याला मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. चला आता आपण हे डाळवं जे आहे की नाही तर हे मिक्सरला बारीक करून घेऊया.
आता इथं बघा डाळवं हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरला याची बारीक असं याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर इथं बघा डाळव्याचं बारीक पीठ हे पटकन मिक्सरला बारीक कसं पीठ होतं, त्याला काही जास्त बारीक करायला वेळ लागत नाही. तर बारीक पीठ करून झालेलं आहे. आता ते आपल्याला एका ताटामध्ये ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. याच्यामुळे चाळायचं आहे की त्याच्यामध्ये एखादी कणी राहते तर ती कणी काढायची आहे आपल्याला चाळून, त्याच्यासाठी आपल्याला पीठ हे चाळून घ्यायचं आहे.
मी सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच तांदळाच्या पिठाची कुरकुरीत अशी चकली बनवून बघा, झटपट बनते आणि खायला कुरकुरीत लागते. अगदी शेवटपर्यंत संपेपर्यंत ही कुरकुरीतच. आता आपण पीठ मळून घेऊया. आता बघा ताटामध्ये आपण डाळव्याचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता आपण तीन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर ते आपल्याला या ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा हळद, नंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि एक चमचा आपल्याला पोहे खायच्या चमच्याने एक चमचा धने पावडर घालायची आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे छोट्या चमच्याने दोन चमचे काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. याच्याऐवजी जर तुम्हाला दुसरं तुमचं घरचं जर लाल तिखट असेल तर तुम्ही वापरू शकता. नंतर याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत मोठ्या चमच्याने. आता हे कोरडे मसाले आपल्याला पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर बघा पूर्ण आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे तांदळाचं आणि डाळव्याचं. नंतर इथं बघा एक तडका पॅन घ्यायचं आणि आपण तांदळाचं पीठ आणि डाळवा ज्या वाटीने घेतलेला आहे सेम त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तेल हे कडकडीत असं कडवून घ्यायचं आहे. तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. लगेच आपल्याला या तांदळाच्या पिठामध्ये घालायचं आहे. आता हे कडकडीत असं आहे, हे मोहन घालण्यासाठी तेल घेतलेलं आहे, तर ते कडकडीत असं गरम आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला आपल्याला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ते हाताने असं चांगलं या पिठाला ते तेलाचं मोहन लावून घ्यायचं आहे. असं हातावर आपल्याला चोळून घ्यायचं. जवळपास दोन ते तीन मिनिट आपल्याला हे मोहन तेलाचं पूर्ण पिठाच्या पूर्ण बाजूत म्हणजे लागलं पाहिजे पूर्ण कणाकणात. तर त्याच्यासाठी आपल्याला हे तेलाचं मोहन एकदम असं व्यवस्थित लागेल असंच आपल्याला हातावर हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा मुटका करून घ्यायचा. जेव्हा मुटका बनेल तेव्हा समजायचं आपलं तेलाचं मोहन हे योग्य प्रमाणात लागलेलं आहे. आता इकडे बघा एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि पाणी हे आपल्याला कडकडीत असं म्हणजे गरम करून घ्यायचं आहे. उकळ उकळी आलेलं पाणी घ्यायचं आहे आपल्याला असं उकळलेलं. आणि बघा या पिठामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या वाटीने किंवा एखाद्या चमच्याने आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण हे कसं उकळतं पाणी आहे. आपल्याला हे जेवढं म्हणजे तुम्ही गरम पाणी घ्याल ना तेवढी आपली चकली कुरकुरीत बनणार आहे आणि या पिठाला चिकटपणा येणार आहे आणि चकली बनवताना त्याचे तुकडे अजिबात पडणार नाहीत. तर या मी काही बऱ्याच अशा महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तुम्ही नक्की फॉलो करा. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे.
आता पाणी हे कसं खूप गरम आहे, त्याच्यामुळे हाताला आपल्या चटके बसण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला चमच्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं कोमट झालं की नंतर आपल्याला हाताने हे पीठ असं चांगलं मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळताना आपण काय चुका करतो, पीठ आपण हे पटपट असं मळून घेतो आणि त्याला असं जास्त वेळ आपण मळत बसत नाही, मग त्याला असा चिकटपणा येत नाही, त्याला मग अशा चिरा जातात, भेगा जातात पिठाला. आणि चिकटपणा नाही आला की मग काय होतात, चकली बनवताना त्याचे तुकडे पडतात, त्या तुटतात, गोल गरगरीत अशी चकली आपली बनत नाही. त्याच्यासाठी आपल्याला हे पीठ तुम्ही जितक्या वेळ मळून घ्याल ना, जवळपास सहा ते सात मिनिट मला हे पीठ मळायला लागतं. तर जवळपास हे पीठ आपल्याला चांगलं पाच ते सहा किंवा सात आठ मिनिट जरी तुम्ही मळून घेतलं ना तरी सुद्धा चालेल. तुम्ही जितका वेळ हे पीठ छान असं मळून घ्याल तितकी चकली आपली ही गोल गरगरीत आणि चकली बनवताना त्याचे तुकडे अजिबात पडणार नाहीत. त्याच्यासाठी आपण जेवढं पीठ छान मळून घ्याल तितकी तुमची चकली व्यवस्थित बनेल. आता पीठ मळून झालं आहे तर तेलाचा हात लावायचा आणि आपण जसं भाकरीचं पीठ मळतो की नाही तर तसंच पीठ आपल्याला हवं आहे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ पण नाही. तर इथं बघा पीठ आपलं मळून झालेलं आहे. तर आता आपण काय करूया, हे पीठ थोडा वेळ एका पात्रामध्ये आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे जवळपास दहा मिनिटासाठी. तर इथं बघा मी कुकरचा एक मोठा डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे पीठ भिजण्यासाठी.
आता पीठ मळून झालेलं आहे, आता आपण चकली बनवून घेऊया.
आता इथं पीठ मस्त असं भिजलेलं आहे, बघा काय मस्त असं पीठ भिजलेलं आहे, थोडंसं असं सैल झालेलं आहे. आता याचा थोडासा आपल्याला पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि हातावर असा आपल्याला तो मळून घ्यायचा आहे. आणि जे राहिलेलं पीठ आहे तर त्याच्यावर आपल्याला एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि जेव्हा आपल्याला सूर्यामध्ये भरायचं आहे तेव्हाच आपल्याला पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आणि लगेच झाकून ठेवायचा आहे. आता इथं बघा चकली बनवण्यासाठी मी इथं हा पितळीचा सूर्य घेतलेला आहे. जर तुम्हाला असाच पितळीचा सूर्य जर घ्यायचा असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तर तिथून तुम्ही ऑर्डर करू शकतात. आता इथं बघा सूर्याला काय करायचं आहे, आपल्या पूर्ण सूर्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कसं पीठ चिकटणार नाही. आणि इथं बघा मी चकलीची प्लेट घेतलेली आहे, त्याचा जो खरबूड भाग जो आहे ना तर तो आपल्याला खालच्या साईडने हे करायचा आहे बसवताना, म्हणजे आपण जी चकली बनवणार आहोत की नाही तर ती एकदम म्हणजे त्या चकलीला असे काटे येतात, म्हणजे काटेदार चकली बनते. आता जो आपण पिठाचा गोळा बनवून ठेवलेला होता हातावर चोळून असा मऊ करून, तर तो सूर्यामध्ये असा दाबून दाबून भरायचा. आणि इथं एक सर्वात महत्त्वाची टिप्स आहे, म्हणजे काय करायचं, पीठ भरताना हे दाबून भरायचं आणि राहिलेलं बघा हे पीठ हे झाकूनच ठेवायचं आहे.
आता दाबून पीठ सुऱ्यामध्ये भरल्याने काय होतं, एकसारखी चकली पडते आणि चकली बनवताना त्याचे तुकडे अजिबात पडत नाहीत. तर चला लगेच तुम्हाला मी चकली बनवून दाखवते. आता इथं बघा चकली इथं काय मस्त गोल गरगरीत अशी चकली इथं बनते बघा, अजिबात तुकडे पडत नाहीत. आणि चकली बनवून झाली की काय करायचं, चकली बनवताना जे मधलं छिद्र आहे तर जास्त मोठं ठेवायचं नाही, अगदी छोटंसं ठेवायचं आणि चकलीचे जे एडे आहेत तर ते एडे असे चिटकून घ्यायचे, मध्ये अंतर सोडायचं नाही. नाही तर काय होतं, तेलामध्ये सोडताना नंतर आपण हाताने उचलून घेतो तर तेव्हा चकली चकलीचे एडे जे आहे तर ते मग असे पांगतात, तर गोल गरगरीत राहायची नाही, मग त्याचे तुकडे पडतील. आणि चकली बनवायची झाल्यावर शेवटचं त्याचं तोंड आहे तर ते असं चांगलं दाबून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये तळताना चकली ही सुटणार नाही, त्याचे एडे म्हणजे असे मोकळे सुट्टे होणार नाहीत. काय मस्त अशा गोल गरगरीत आणि एकदम अशा काटेदार अशा इथं बघा काय मस्त चकल्या पडतायत, कसलंच बघा चकलीचा तुकडा म्हणजे पडत नाही. आता ही तुम्हाला मी पहिली म्हणजे एक पद्धत सांगितलेली आहे. आता कधी कधी काय होतं, बऱ्याच जणींना असं मोठ्या ह्याच्यावर अशा मोठ्या ताटावर किंवा अशा मोठ्या ह्याच्यावर अशा म्हणजे करता येत नाहीत चकल्या, पटपट पटपट करता येत नाही. तर त्याच्यासाठी मी सर्वात एक महत्त्वाची एक टिप्स सांगते. तर काय करायच्या, एकसारख्या आकाराच्या आपल्या प्लेटी घ्यायच्या. तर प्लेटी घेतल्यानंतर बघा प्लेटीवर आपण अशी चकली बनवू शकतात. जर तुम्हाला जर पटपट अशा चकली जर बनवायला येत नसतील ना तर अशा एकसारख्या प्लेट घ्यायच्या आणि प्लेटवर एकसारख्या आकाराच्या बघा चकल्या अशा बनवता येतात. चकली बनवून घ्यायची आणि नंतर चकली झाली की त्याचं जे तोंड असतं तर ते साईडचा शेवटचा भाग असतो तर तो आपल्याला असं चोपून घ्यायचा, म्हणजे तो तुटत नाही आणि चकली तळताना ती अशी तेलामध्ये सुट्टी होत नाही. बघा काय मस्त गोल गरगरीत अशा प्लेटवर सुद्धा नऊ शिक्क्यांसाठी ही सर्वात महत्त्वाची बघा सोपी पद्धत आहे. अगदी बघा झटपट बनतात या चकल्या आणि काही जास्त हाताला त्रास होत नाही, काही नाही. आता बऱ्याच वेळा काय होतं, तेलामध्ये टाकताना बऱ्याच वेळा अशी म्हणजे भीती वाटते की तेल पोळतंय काय. खरंच म्हणजे कसं नवशिक्यांसाठी ती एक खरंच म्हणजे
आता आपल्या चकल्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण चकली तळून घेऊया.
आता इथं बघा गॅस चालू करून आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि चकली तळण्यासाठी तेल हे कडकडीतच गरम हवं आहे, म्हणजे पाहिजे आहे. आता बघा इथं एकदम म्हणजे सोपी पद्धत सांगते. प्लेट घ्यायची. आता प्लेटवरच्या चकल्या तेलामध्ये कशा सोडायच्या तर मी तुम्हाला सांगते अगदी सोप्या पद्धतीने. झाऱ्या घ्यायचा, झाऱ्यावर प्लेट अशी पालथी करायची आणि झाऱ्याने चकली आहे ना ती तेलामध्ये अलगद सोडायची. बघा एकदम अशी सोपी पद्धत आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात कमी करायची नाही. चकली तेलात टाकल्यानंतर नंतर आपल्याला काय करायचं आहे, मध्यम गॅस करायचा आहे. चकली तेलात टाकल्याच्या नंतर आता बघा, चकली तेलात टाकली की लगेच पलटी करायची, घाई अजिबात करायची नाही. जवळपास एक ते दोन मिनिट आपल्याला चकली पलटी करायची नाही, नाही तर मग काय होईल, चकलीचे तुकडे पडतील. तर थोड्या वेळाने काय करायचं, चकली आपल्याला पलटी करून घ्यायची आहे आणि मध्यम गॅसवरच आपल्याला चकली ही एकदम अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर इथं बघा पहिली बॅच तळून झालेली आहे. आता बघा जवळपास एक बॅच तळण्यासाठी मला जवळपास आठ सात ते आठ मिनिट लागलेले आहेत. मध्यम गॅसवर चकली कुरकुरीत होईपर्यंत तळण्यासाठी तळायला थोडासा वेळ लागतो. आणि तळल्यानंतर बघा एका मोठ्या झाऱ्यामध्ये चकली काढून घ्यायची आणि नंतर एका चाळणमध्ये आपल्याला ह्या चकल्या काढून घ्यायच्या. म्हणजे कसं त्याला तेल अजिबात राहत नाही आणि तेल नाही राहिलं की मग शेवटपर्यंत संपेपर्यंत ही चकली आपली कुरकुरीतच राहते, म्हणजे कुरकुरीतच बनते म्हणजे राहते. आता सेम आपल्याला त्याच पद्धतीने राहिलेल्या पूर्ण चकल्या तळून घ्यायच्या आहेत. फक्त चकली तळताना तुम्ही काय करा, जास्त वेळ लागतो पण जास्त म्हणजे मध्यम गॅसवर तुम्ही जास्त वेळ तळून घ्या. गॅसची फ्लेम तुम्ही अजिबात वाढवू नका. जर तुम्ही गॅसची फ्लेम जर वाढवली ना तर वरून चकली आपल्याला तळल्यासारखी वाटेल आणि नंतर आपण डब्यामध्ये भरून ठेवली की लगेच मग काय होईल, ती नरम पडेल. त्याच्यासाठी आपल्याला मध्यम गॅसवर म्हणजे कमी गॅसवरच आपल्याला एकदम कडक आणि कुरकुरीत होईपर्यंत चकली तळून घ्यायची आहे.
इथं आपल्या सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत.
इथं आपल्या बघा पूर्ण चकल्या तळून झालेल्या आहेत. काय मस्त गोल गरगरीत अशा आणि एकदम अशा काटेदार इथं आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केले की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. काय मस्त एकदम बघा कुरकुरीत अशी इथं आपली चकली तयार झालेली आहे.
आहे की नाही रेसिपी सोपी? मग रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.